चोरीच्या गुन्ह्यातील दोन आरोपी यांना 24 तासात अटक करून त्यांच्या ताब्यातून चोरी केलेली संपूर्ण म्हणजेच 2,66,200 रुपयांची मालमत्ता हस्तगत करण्यास नवघर पोलीस ठाण्यास यश. नवघर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 240/2025, भारतीय दंडसंहिता कलम 2023चे कलम 303 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. नमूद गुन्ह्यातील फिर्यादी श्री मुकेश सोहनलाल सेलमनी, वय 53 वर्ष, व्यवसाय नोकरी, राहणार A 501, Jesal complex, cable cross road, Bhayandar पूर्व, जिल्हा ठाणे यांचे DK Gold Moneylenders, Golden Nest, Bhayandar पूर्व या दुकानात अनोळखी आरोपी याने येऊन सोन्याचे चैन विकत घेण्याचे सांगून त्यांच्याकडून दोन सोन्याच्या चैन घेऊन गळ्यात घातल्या व कोणाला तरी फोन लावून पैसे मागण्याचा बहाणा केला असता फिर्यादी हे मागे वळून त्यांचे काम करत असताना नमूद अनोळखी इसम हा गळ्यात घातलेल्या दोन सोन्याच्या चैन किंमत 2,66,200 रुपये किमतीच्या चोरी करून पळून गेल्याबाबत फिर्यादी यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून वर नमूदप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरचा गुन्हा हा चोरीचा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्याची माहिती माननीय वरिष्ठांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे नमूद गुन्ह्याचा तपास सुरू केला व प्रथम गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट दिली. घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर सदर गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी नामे 1 राहुल कुमार विक्रम सिंग राऊलजी, वय 33 वर्ष, राहणार ग्राम रखियाल, पोस्ट डाकोर, तालुका ठसरा, जिल्हा खेडा, राज्य गुजरात, तसेच 2 भाविक दीपेशकुमार सोनी, वय 31 वर्ष, राहणार ग्राम नया कुंभारवाडा, पुनीत आश्रम रोड, पोस्ट डाकोर, जिल्हा खेडा, राज्य गुजरात यांना वडोदरा, राज्य गुजरात येथून ताब्यात घेण्यात आले असून त्यांचा सदर गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना सदर गुन्ह्यात दिनांक 27/5/2025 रोजी 12:21 वाजता सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. आरोपी यांच्याकडे पोलीस कोठडी दरम्यान तपास करून त्यांनी फिर्यादी यांच्या दुकानातून चोरी करून घेऊन गेलेल्या सोन्याच्या एकूण 2,66,200 रुपये किमतीची मालमत्ता हस्तगत करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर आसबे करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर Vasai Virar पोलीस आयुक्तालय, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 1, माननीय विवेक मुगळीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त, नवघर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली धीरज कोळी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, नवघर पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक मुकुंद यादव तसेच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल तळेकर, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर आसबे, सहाय्यक फौजदार जयप्रकाश जाधव, पोलीस हवालदार संतोष पाटील, भूषण पाटील, सुरेश चव्हाण, नवनाथ घुगे, ओंकार यादव, सूरजसिंग घुनावत, पोलीस शिपाई संकेत मगर पवार, उमेश अस्वाल तसेच महाराष्ट्र सुरक्षा बळ कुणाल हिवाळे यांनी केलेली आहे.